नवीन अनुकंपा धोरणामुळे अनुकंपा तत्वावरील भरती प्रक्रिया गतिमान होऊन राज्यभर 10,000हून अधिक उमेदवारांना नियुक्ती मिळत आहे. यानिमित्त 100 दिवस व 150 दिवसांच्या प्रशासकीय सुधारणा मोहिमेतील महत्त्वाचा टप्पा पूर्ण होत आहे, असे प्रतिपादन राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज केले. अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नियोजन भवनात आज झाला. या कार्यक्रमात पालकमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचे वितरण झाले. कार्यक्रमाद्वारे एकाच वेळी 284 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले. आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक कुमार चिंता, वन उपवन संरक्षक धनंजय वायभासे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुखदेव राठोड तसेच अनुकंपा व महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेले उमेदवार उपस्थित होते. राज्याचे खंबीर नेतृत्व असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनुकंपा नियुक्त्यांविषयी पुढाकार घेऊन प्रक्रियेला गती दिली आणि आज राज्यभर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना नोकरी मिळत आहे. शासन नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनांचा खरा उद्देश तेव्हाच साध्य होतो, जेव्हा त्यांचा लाभ खरोखर गरजू आणि पात्र नागरिकांपर्यंत पोहोचतो. या संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे पालकमंत्री श्री राठोड यांनी सांगितले. अनुकंपा तत्वावर गट क आणि गट ड या दोन्ही संवर्गामध्ये नियुक्ती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. त्यामध्ये अनुकंपा तत्वावर गट क संवर्गात 38 उमेदवारांना तर गट ड संवर्गात 129 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क संवर्गात 56 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली असून ग्रामविकास विभाग यवतमाळ यांच्याकडून गट क संवर्गात 20 तर गट ड संवर्गात 30 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. गृह विभाग यवतमाळ यांच्याकडून गट क संवर्गात 9 तर गट संवर्गात 2 अशा एकूण 284 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत.
होतो आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी अनुकंपा आणि MPSC मध्ये जे नवनियुक्त उमेदवार आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्याच्या वाटचालीसाठी खऱ्या अर्थानं त्यांना शुभेच्छा देतो. आताच सन्माननीय किसनरावजी वानखेडे आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे कदाचित आपल्याला ज्या पदासाठी नियुक्ती या ठिकाणी दिल्या गेलेली आहे त्याच्यामध्ये आपण किती आनंदित आहात की नाही आहात याबद्दल आम्ही काही सांगणार नाही, परंतु आपल्याला ही एक संधी आहे आणि या संधीचं सोनं करून भविष्यामध्ये अजून मोठी संधी आपल्या सर्वांना मिळू शकते आणि म्हणून आपल्या या वाटचालीला आम्ही सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा द्यासाठी खास करून हा कार्यक्रम राज्यभरामध्ये व्हावा आणि जिल्ह्या जिल्ह्यात व्हावा अशा पद्धतीचं भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली.